श्री व सौ मुख्यमंत्र्यांकडून महाप्रसादाचे वाटप. कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवाच्या महाभंडाऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक रमले. श्री अंबे मातेचा जयघोष आणि महाआरती करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात हजारो भाविकांना सपत्नीक महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी राज्यातील अनेक दिग्गज नेते व मंत्रीही ठाण्यात आवर्जून उपस्थित होते. दरम्यान रामनवमी असल्याने देवीच्या दरबारात जय श्रीराम हा रामगीतांचा सांगीतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. निवडणुकीच्या व्यस्त कामातून रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवीच्या उत्सवात सहभागी झाले होते. ठाणे पूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यंदा चैत्र नवरात्र उत्सवात मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या धर्तीवर मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता. नऊ दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसेच त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठा, नवकुंडात्मक सहस्त्रचंडी याग व महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचे वाटप केले. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचे वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पाडला. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे, वडील संभाजी शिंदे, मंत्री दादा भुसे, संजय शिरसाट, रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, किरण सामंत, नरेश म्हस्के, जयप्रकाश कोटवानी, संपादक मिलिंद वल्लाळ आदींसह अनेक सेलिब्रिटी व मान्यवर उपस्थित होते. दरम्यान रामनवमीचे औचित्य साधून बुधवारी देवीच्या दरबारात पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जय श्रीराम हा रामगीतांचा बहारदार सांगीतिक कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रभू श्रीरामांच्या भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही आनंद भाविकांनी लुटला. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
लोकसभा निवडणूक काळात भाजपाची रामगर्जना. आमदार संजय केळकर यांच्या हस्ते रामगर्जना गीताचे अनावरण.
महायुतीच्या नेत्यांनी मतदारसंघात मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार सुरू केला असून त्यापाठोपाठ आता महायुतीतील भाजपने देखील रामनवमीचे औचित्य साधून रामगर्जना गीताचे अनावरण केले आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी अद्याप उमेदवार जाहीर करण्यात आलेला नसला तरी महायुतीच्या नेत्यांनी मतदारसंघात मेळाव्यांच्या माध्यमातून प्रचार सुरू केला असून त्यापाठोपाठ आता महायुतीतील भाजपने रामनवमीचे औचित्य साधून रामगर्जना गीताचे अनावरण केले आहे. नाही जगात तोड श्रीराम बोल, प्रभू श्रीराम आमचा कणा असे हे गीत असून या गीताच्या निमित्ताने भाजपने प्रचाराचे शंख फुंकल्याची चर्चा आहे.
प्रभू श्रीराम गर्जना हे गीत प्रकाश बोर्डे यांनी अतिशय ज्याला म्हणता येईल सिद्ध हस्त लेखणीमधनं निर्माण केलं आहे, त्याला संगीत दिलं आहे आणि अतिशय जोरकसपणे प्रभू रामचंद्रांचा विचार या गीतामधनं व्यक्त केला आहे. श्रीरामाची गर्जनाच एक प्रकारे या गीतामधनं केली आहे, श्रीरामाला वंदन या गीतामधनं केलेलं आहे आणि प्रभू रामचंद्राचं रामराज्याचं वर्णन आणि अयोध्येतल्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेची त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे या गीतामधनं. खऱ्या अर्थाने हे एका प्रकारे भक्तिगीत पण आहे आणि प्रेरणादायी गीत देखील आहे की ज्याच्यातून प्रभू रामचंद्र समोर आपल्याला दिसतात आणि प्रभू रामचंद्रांचा विचार घेऊन त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्यागाची आणि सेवेची, ती शिकवण या गीतातून लोकांसमोर येते. मी या, या निमित्ताने प्रकाश बोर्डेंचं पण अभिनंदन करीन आणि आमचे सहकारी स्वामी समर्थांचे भक्त महेश कदम यांचा देखील त्याच्यामध्ये एक ललकारी आहे आणि त्यांनी देखील या गीताच्या निर्मितीमध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग घेतलेला आहे. तर त्यांचंही मी अभिनंदन करेन की हे गीत जे आहे ते जागोजागी प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी, प्रत्येक यात्रेमध्ये आणि मिरवणुकांमध्ये निश्चितपणे वाजेल आणि गाजेल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. जय श्रीराम.
कारसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते श्रीरामगर्जना या गाण्याचे लॉन्चिंग महेश कदम यांच्या सहकार्याने गाणे तयार करण्यात आले असून संगीतकार व गीतकार प्रकाश बोर्डे आहेत. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना.
एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
प्रभू श्रीरामाच्या पालखी यात्रेला उदंड प्रतिसाद. श्री मेहंदीपूर बालाजी मित्र परिवार आणि रामभक्त सकल हिंदू समाजाच्या संयुक्त विद्यमाने श्री रामनवमी निमित्त ठाण्यातील कॅडबरी नाका ते वागळे इस्टेट दरम्यान ब्रास बँड नाशिक ढोलच्या गजरात प्रभू श्रीराम मूर्तीची भव्य पालखी यात्रा काढण्यात आली. भर उन्हात निघालेल्या या यात्रेला रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, रुद्र प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट धनंजय सिंह सिसोदिया, उद्योजक अमरसिंह ठाकूर, सराफ सुरेश जैन, भाजपचे संदीप लेले, कैलास म्हात्रे, विलास साठे, प्रशांत गावंड आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी अमर सिंगजी, धनंजय सिंगजी, करण जैन या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज रामनवमीच्या निमित्तानं रामाची या ठिकाणी पालखी घेऊन, प्रभू रामांची पालखी घेऊन या ठिकाणी एक खूप मोठी शोभायात्रा ठाण्यामध्ये सुरू आहे. आणि आज आनंद आहे की या शोभायात्रेच्या निमित्तानं पालखीला खांदा देण्याचं सौभाग्य मला मिळालं. आज आपण बघतोय की पाचशे वर्षानंतर प्रभू रामांच्या रूपानं पुन्हा अयोध्येमध्ये त्यांचं पुनरागमन झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये हा आनंद उत्सव होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये हा उत्सव होत असताना आमचं भाग्य आहे. या चांगल्या प्रकारची ही शोभायात्रा पार पडेल आणि सर्वांच्या जीवनामध्ये आनंद उत्सव यावा अशी प्रभू रामचरणी प्रार्थना.
पालखी यात्रेत वीर हनुमानाच्या वेशभूषेतील पात्राने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. Bureau report, Janadesh.